Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण मस्त अशी अजिबात कडू न होणारी चविष्ट अशी karlyachi sukhi bhaji कशी करायची ते पाहणार आहे. अजिबात कडू होत नाही, झटपट आपण एकदम मस्त साध्या सोप्या पद्धतीने कारल्याची अशी सुकी भाजी केलेली आहे. तुम्ही एकदा बनवलं तर याच पद्धतीने बनवणार, एवढी चविष्ट मस्त भाजी होते बघा, चटपटीत एकदम. नक्की एकदा करून बघा अशी. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी ते पाव किलो कारले घेतलेले आहे, तिथं कोळी कोळी घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी कारली. आता हे कट करून घेणार आहे. सुरुवातीला याचा टोक काढून घ्यायचं, पुढचं आणि पाठीमागचं या पद्धतीने, आणि त्याला मधून आपण कट करून घेणार आहे. हवं तर तुम्ही त्याचा वरचा असं भाग काढू शकता. इथे बघा मी वरून कट करून घेते, असं मधून कट करून घेतलेला आहे आणि त्याचा मधला भाग काढायचा, बिया वगैरे काढून घ्यायच्या. या पद्धतीने मी याचा मधला भाग काढून घेते, बघू शकताय या पद्धतीने. नंतर आपण शिजत घालणार आहे. याचा मधला भाग काढायचा आणि जसं आपण वांग्याचं कट करतो वांगी तसं आपण असं या पद्धतीने कट करून घ्यायचं. इथे बघू शकता या पद्धतीने मी कारले कट करून घेते. इथे बघू शकता कारले कट करून घेतलेले आहेत, मधला भाग काढलेला आहे. सुरुवातीला आपण धुवून घेतलेले आहेत, हवं तर तुम्ही अजून एकदा धुवून घेऊ शकता. इथे बघा कारले आपण शिजत घालणार आहे, त्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे पाण्यामध्ये आणि यामध्ये आपण कारली घालून घेणार आहे. आपण याच्यामध्ये सगळी कारली कट केलेली घालून घ्यायची आणि मीठ घातलेलंच आहे अर्धा चमचा. आता यामध्ये अर्धा लिंबाचा रस आपण इथे घालणार आहे. म्हणजे ब-, आपण याच्यामध्ये थोडंसं कारलं पाच मिनटं शिजवून घेणार आहे. छान शिजलं जातं, जास्त आपण शिजवायचं नाही, सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं कारलं. आणि, अ, इथे बघू शकता अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेला आहे, छान पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय याला आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय पाच मिनटं छान शिजवून घेते. इथे बघू शकताय हे पाच मिनटं छान शिजलेलं आहे. आपलं कारलं सत्तर ते ऐंशी टक्के मऊ तसं शिजलेलं आहे. बघू शकता आपण मसाल्यासोबत आणि शिजवून घेणार आहे. आता मी पाण्यातून काढून घेते. इथे हळद, मीठ, लिंबाचा रस टाकून छान शिजवून घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपण वाटण बनवून घेतलेलं आहे, घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी बघा सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि इथे, अ, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घालून मी छान हे वाटण बनवून घेतलेलं आहे. आता आपण छान असं हे फोडणी घालून घेणार आहे, फोडणीला टाकणार आहे. त्यासाठी कढईमध्ये पळीवर तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे. तेल गरम झाले की छान तडतडलं की मस्त छान चवीला लागते भाजी. जिरे मोहरी छान तडल्या तडतडलेले आहेत, त्यामध्ये आपण वाटण घालून घ्यायचं आणि वाटण आपण चांगलं परतून घ्यायचं दोन तीन मिनटं. इथे बघू शकताय सगळं वाटण घातलेलं आहे. कच्चेपणा जाईपर्यंत दोन मिनटं वाटण चांगलं परतून घ्यायचं. इथे बघू शकताय वाटण मी दोन तीन मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. थोडासा कलर चेंज झालेला आहे, कच्चेपणा गेलेला आहे. आता यामध्ये आपण इथे बघू शकताय, अ, आपण कारलं शिजताना हळद घातलेलीच आहे, थोडीशी मी आता घालते पाव चमचा. यामध्ये लाल तिखट घालते, तुमच्या आवडीनुसार घाला. मी दीड चमचा लाल तिखट यामध्ये घातलेला आहे, बघू शकताय. याबरोबर एक मिनटं परतून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून हे चांगलं तेल सुटेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय थोडंसं एक मिनटं हे परतून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालते मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून आणि याला तेल सुटेपर्यंत दोन तीन मिनटं असं शिजवून घेते. मसाला असा छान शिजवून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, फोडणीमध्ये अशी कोथिंबीर घातली की छान चव लागते, बघू शकताय. कोथिंबीर घालून मी मिक्स करून घेते आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायची. आणि याच्यामध्ये आता एक चमचा मी धनेपूड घालून घेते, छान चव लागते बघा. एक चमचा धनेपूड घातलेली आहे फोडणीमध्ये, छान परतून घ्यायची एक मिनटं अशी. इथे बघू शकताय धनेपूड घालून छान परतून घेतलेलं आहे, छान तेल सुटायला लागलेलं आहे. त्यामध्ये आता मी शिजलेली कारली, थोडीशी चिंच आणि एक गुळाचा तुकडा घातलेला आहे बघा. छान चव लागते बघा, चिंच आणि गुळ घालायचं, मस्त अशी टेस्ट लागते, चटपटीत असं गोड चटपटीत असं कारलं आपलं तयार होतं बघा. चिंच गुळ घातल्यामुळे छान चव लागते आपल्या कारल्याला. शिजताना आपण लिंबाचा रस पण घातलेला आहे, मीठ पण घातलेलं आहे, अजिबात कडू होत नाही कारला आपलं, एकदम मस्त लागतं बघा. एकदा या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल, तुमचं पण कारल्याची भाजी छान होणार. ते परतून घेतलेलं आहे बघू शकता. झाल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं, अर्धा ग्लास होईल एवढे मी पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. शिजताना आपण मीठ घातलेलंच होतं. आता आपण इथे मसाल्यांचं सगळं मीठ घालायचं, छान चव लागते बघा भाजीला. चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी आणि याच्यामध्ये मीठ घालू घालायचं आणि त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट पण घालायचं. इथे मी अर्धी वाटी होईल एवढं कूट पण घालून घेते. मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून भाजी छान अशी पाच मिनटं मसाल्यांबरोबर हे शिजवून घ्यायचं कारलं, मस्त टेस्टी अशी भाजी तयार होते बघा. मी झाकण ठेवलेलं आहे, पाच मिनटं शिजवून घेते. पाच मिनटानंतर बघा मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे, एकदम छान अशी. नंतर आणि आपण वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आपण फोडणीमध्ये पण घातली होती, अशी पण घालायची, मस्त टेस्ट लागते बघा. छान अशी आपली कारल्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. मस्त चटपटीत असं मसालेदार कारल्याची आपली भाजी तयार झालेली आहे, एकदम मस्त तयार होते बघा आणि एकदम टेस्टला छान लागते बघा. छान अशी भाजी तयार झालेली आहे. इथे बघू शकताय मी छान मिक्स करून घेतलेलं आहे बघा, मस्त तयार होते बघा. ही थंड झाल्यानंतर अजून थोडीशी सुकी होते आणि मस्त लागते बघा, छान चव लागते बघा. इथे बघू शकताय मी आता ही छान शिजलेली आहे, मी बंद करून घेते. छान भाजी तयार झालेली आहे, मी गॅस बंद केलेला आहे. सर्व करते. एकदम चविष्ट मस्त झटपट कडू न होणारी कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने भाजी बनवून बघा, तुमची पण छान होणार, अजिबात कडू होणार नाही, मस्त लागते बघा टेस्टी. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने एकदा कारल्याची सुकी भाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.